नमस्कार, आज आपण आमरस सोबत खाण्यासाठी कांद्याची चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी सहा कांदे चिरून घेतले. तर कांद्याला खूप जास्त बारीक चिरायची गरज नाही. आता कांदा पॅनमध्ये घालायचा आहे. तर कांदा ओलसर असल्यामुळे तेल न घालता कांदा परतून घ्यायचा आहे. तर इथे मी एक मिनटं कांदा परतून घेतला आहे. कांद्यातील पूर्ण पाणी कमी झालं आहे. तर कांद्याला साईडला करायचं आणि यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालायचे. आता जिरे फुलले की कांदा मिक्स करून परतून घ्यायचे. तर यामध्येच तुम्हाला आवडत असेल तर एक चमचा लसणाची पेस्ट देखील घालू शकता. तर उन्हाळ्यामध्ये कोणत्याही भाज्या खावटत नाही आणि भाज्या देखील व्यवस्थित मिळत नाही. अशावेळी कांद्याची चटणी तुम्ही नुसती चपाती भाकरीसोबत जरी खाल्ली तरी खूप छान लागते. आता इथे कांद्याला मी तीन ते चार मिनटं बारीक गॅसवर परतून घेतलाय. तर कांद्याचा खूप जास्त डार्क कलर करायचा नाही, हलकासा सोनेरी कलर आला पाहिजे. आता इथे बघा कांदा छान आपला मऊ झालाय. यामध्येच एक मोठा चमचा लाल मिरची पावडर टाकायचे, चवीनुसार मीठ घालायचे, मिक्स करून घ्यायचे.
या चटणीमध्ये तिखट थोडंसं जास्त घालायचं, तिखट चटणी चवीला छान लागते. आता व्यवस्थित मिक्स करून घेतले. यामध्येच तीन ते चार चमचे भाजून घेतलेल्या जाडसर शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. कूट घातल्याच्या नंतर परत एक मिनटं चटणी परतून घ्यायचे. आता इथे मी एक मिनटं चटणी चांगली परतून घेतले. मस्त आपली कांद्याची चटणी तयार झाली. आता सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचे. तर गावाकडे आमरससोबत ही चटणी आवर्जून बनवली जाते. अगदी कमी साहित्यात झटपट तयार होते आणि चवीला खूप छान लागते. तर या पद्धतीने कांद्याची चटणी तुम्ही घरी करून पहा आणि रेसिपी कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.